मित्रांनो, काल अमेरिकन संसदेमध्ये एप्स्टीन पेपर सादर झालेले आहेत आणि काल सादर झाल्यापासून आता माझ्याकडे येईपर्यंत त्याच्यावर बराच अभ्यास सरांनी केलेला आहे, तर त्यामुळे मी त्यांच्या आणि तुमच्यामध्ये अजिबात येत नाही. सर, होय.
अनिलजी, ज्याची भारतातले विरोधी पक्ष आतुरतेने वाट बघत होते असे ते एप्स्टीन पेपर्स हे काल संसदेमध्ये सादर झाले अमेरिकेच्या. आपल्या इथे साधारण रात्री 10:30 वाजलेले असताना तिथे ते पेपर सादर झाले, कारण की आपण तेवढे 10 ते 12 तास पुढे आहोत. तर मी काल CNN बघत होतो रात्री बराच वेळ, BBC किंवा अल जजीरा हे सगळे सर्फ करत होतो की नेमके काय चाललंय. आणि प्रामुख्याने आपल्याला इंटरेस्ट काय होता की जे पृथ्वी बाबा म्हणत होते की 2-3 भारतीय लोकांचं नाव येणार आहे आणि एक मोठी व्यक्ती तिला पाय उतार करायला लागेल, म्हणजे ज्यांचा टार्गेट मोदींवरती होतं. तर असं काय आहे का त्यामध्ये किंवा काही होतंय का, ही प्रामुख्याने आपली उत्साह त्यामध्ये होता, उत्सुकता होती. आता प्रत्यक्षात मी जवळजवळ रात्री 2:30 2:45 पर्यंत ते बघत बसलेलो होतो आणि नंतर झोपलो. तर प्रत्यक्षामध्ये जेव्हा बघितलं आणि गुगलवरनं पण माहिती आज सकाळी उठल्यावर घेतली, तर प्रत्यक्षात जेव्हा बघितलं तेव्हा अक्षरशः आता निराशा हा शब्द बरोबर होणार नाही, कारण की निराशा कधी होते की तुम्हाला अपेक्षा असते की असं काहीतरी खरंच असणार आहे.
आणि गुगल पण
तर आपली काय तशी अपेक्षा नव्हती, उलट आपण गेल्या 2 व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की असं शक्यच नाही म्हणून. हां, पण अशी निराशा पृथ्वीबाबांची, काँग्रेस पक्षाची आणि सगळ्या विरोधी पक्षांची किंवा मीडियाची जे भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध आहेत यांची नक्कीच झाली असेल. कारण की काल जो ट्रांच त्यांनी रिलीज केला आहे, म्हणजे तो गठ्ठा पेपरचा काल जो रिलीज झाला आहे त्याच्यामध्ये असं काही नाही आहे. इनफॅक्ट भारताचा रेफरन्स सुद्धा नाही आहे. आता त्यांनी काय केलंय काय नाही, आता त्याच्या आधी एक पुन्हा थोडा रिकॅप घेऊ आपण. जेफ्री एप्स्टीन हा एक अमेरिकन उद्योगपती होता, अब्जोपती होता आणि प्रामुख्याने त्याचा बिझनेस फायनान्सचा होता. पण तो जसं थत्तेसाहेब एका व्हिडिओमध्ये बोलले होते परवा की तो दलाली करायचा, तर तसा तो कॉर्पोरेट दलाली जरूर करायचा आणि
कॉर्पोरेट आणि वेश्यांचाही तो दलाल
अमेरिकेतल्या आहे पुढे. तर प्रामुख्याने ही दलाली तो जे जे अमेरिकेतले किंवा इतर देशातले जे देश काय म्हणतो राष्ट्रप्रमुख किंवा पंतप्रधान किंवा राष्ट्रपती ह्या दर्जाचे लोक होते, त्यांना भेटून त्यांच्याबरोबर त्या त्या सरकारांशी काही आपल्याला डील करता येईल का, असं एक उद्योग त्याचा असायचा. लोक त्याला अमेरिकेतले म्हणायचे की हा इस्रायल डिफेन्स फोर्स IDF जे इस्रायलची आर्मी आहे तर त्यांच्यासाठी काम करतो असंही ते म्हणायचे. कालच्या एका फोटोंमध्ये तो इस्रायली डिफेन्स फोर्सचा गणवेश म्हणजे टी शर्ट किंवा त्याचा वरचा जो ओव्हरऑल असतो तो घालून पण त्याचे फोटो आहेत, त्यामुळे थोडासा त्याला दुजोरा मिळतो. पण ह्या व्यतिरिक्त त्याचा एक छुपा व्यवसाय जो होता एप्स्टीनचा, तो म्हणजे अल्पवयीन मुलींचं लैंगिक शोषण करणं आणि असे सगळे जे मोठे नेते किंवा उद्योगपती, सिनेमा स्टार लोक जे कोणी असतील तर त्यांना अशा अल्पवयीन मुली पुरवणं आणि ज्याला आपण सेक्स ट्रॅफिकिंग म्हणू शकतो, तर सेक्स ट्रॅफिकिंगचं नेटवर्क त्याचं मोठ्या प्रमाणावरती होतं आणि जगभरातील सगळ्या शक्तिशाली लोकांना तो आपल्या आयलँडवरती घेऊन जायचा, तिथे स्वतः त्यांना होस्ट करायचा आणि अशा अल्पवयीन मुली त्यांना पुरवायचा.
उद्योगपती,
आता 2019 साली त्याच्यावरती खटला झाला, त्याला अटक झाली आणि अमेरिकन जेलमध्ये त्याचा संशयास्पद मृत्यू झाला. आणि त्यानंतर त्याची कागदपत्र हळूहळू थोडी थोडी लीक व्हायला लागली, जी तो विषय खूप वाढला. त्याचा अक्षरशः अमेरिकेचे भूतपूर्व राष्ट्रपती बिल क्लिंटन, सध्याचे विद्यमान राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी संबंध आहेत असे काही न्यूज, अशा काही स्टोऱ्या जेव्हा बाहेर आल्या त्यावेळेला अमेरिकन संसदेमध्ये हा विषय खूप गाजला. आणि 19 नोव्हेंबरला अमेरिकन संसदेने लिटरली फोर्स केलं डोनाल्ड ट्रम्प यांना एक एप्स्टीन पेपर्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट म्हणून एक कायदा त्यांनी आणला अमेरिकेमध्ये आणि 30 दिवसाच्या आत हे पेपर्स सगळे रिलीज करावे, लोकांपुढे आणावेत असं त्यांनी घोषित केलं. आता गंमत तुम्हाला सांगतो, जगातले कुठचेही राजकारणी लोक असतील किंवा जी काय पॉलिटिकल सिस्टीम ज्याला आपण म्हणतो, तर ती मला आधी वाटायचं की भारतामधली सिस्टीम थोडीशी अशी विचित्र आहे, करप्ट आहे, इनेप्ट आहे सगळं. पण आता एकंदर सगळ्या जगाचा एक एक हळूहळू अभ्यास करत असताना आणि कालच्या ह्या घटनेनंतर दिसतंय की जगात कुठेही जा, राजकारण्यांची एक थिअरी, त्यांची वागण्याची पद्धत, रिॲक्शन देण्याची पद्धत सगळी एकसारखी असते. सिस्टीम जी पॉलिटिकल असते ती पण सगळीकडे सर्वसाधारणपणे त्या त्या एरियाच्या अनुषंगाने थोडे बदल असतील, पण अदरवाईज सेम असते. उदाहरण द्यायचं, आपल्या इकडे एक RTI act आणलाय सरकारने 2005 साली, माहिती अधिकार.
माहिती अधिकार कायदा.
तर त्या कायद्याअंतर्गत नागरिकांना माहिती द्यायची असते सरकारने त्यांनी विचारलेल्या प्रश्नांवरती, असा त्या कायद्याचं मूळ स्वरूप, आणि ती 30 दिवसात द्यायची असते असं त्यामध्ये तरतूद आहे. आता जर का मी पण RTIचं खूप ॲक्टिव्हिस्ट आहे, तर माझा अनुभव गेल्या 15 वर्षाचा असा आहे की तुम्ही एखादी जर का माहिती विचारली आणि ती 30 दिवसात द्यायची असते, तर ती 30व्या दिवशी ते तुम्हाला देतात, आधी देत नाहीत. आणि ती पण जे देतात ती अशी संदिग्ध देतात आणि त्याखाली एक वाक्य असतं की तुम्हाला जर का ही माहिती पुरेशी वाटत नसेल किंवा बरोबर वाटत नसेल तर तुम्ही अपीलमध्ये जा. आणि मग तुम्ही नॅचरली अपीलमध्ये जाता, कारण की तुम्हाला पाहिजे ती माहिती मिळतच नसते. आता त्या अपीलसाठी आणखीन 60 दिवस असतात त्यांच्याकडे. त्यामुळे असे डिलेइंग टॅक्टिक्स. तर हा हा अमेरिकेमधला हा जो कायदा ज्यात त्यांनी सांगितलं की 30 दिवसामध्ये तुम्ही ही माहिती पुरवा, काल 19 सप्टेंबरला 30वा दिवस होता.
19 डिसेंबर.
डिसेंबरला, 19 डिसेंबरला 30वा दिवस होता आणि त्यांनी त्यांच्या सरकारनी, डिपार्टमेंट ऑफ जस्टिसनी ती 30व्या दिवशी
अखेरच्या क्षणी.
अखेरच्या क्षणी सादर केली. आता सादर जी केली त्यामध्ये काय काय आहे सादर केलेलं?
परत ती अपुरीच केली आहे.
तर तेच मी तुम्हाला सांगतोय आता की सादर काय केलंय, तर त्यात नवीन आरोपपत्र काही नाही, कोणावरती काही नवीन आरोप केलेले नाहीत. जे गेले 6 महिने घुराळ अमेरिकेमध्ये चालू होतं त्याच सगळ्या गोष्टी अजूनही सुरू आहेत. कुणावरतीही गुन्हेगारी चार्जशीट केल्याची त्याच्यामध्ये नमूद सुद्धा केलेली नाही. म्हणजे गेल्या 6 महिन्यात आम्ही अमुक लोकांवरती गुन्हेगार FIR ज्याला म्हणतो, चार्जशीट तसं पण त्याच्यामध्ये काही नाही. अमेरिकन काँग्रेस मधला, म्हणजे अमेरिकन राजकारण्यांपैकी जे आपल्या इथे खासदार असतात तसे त्यांच्या इथे काँग्रेसमन असतात, सिनेटर्स असतात, अशा कुठच्याही US काँग्रेसच्या सिनेटर किंवा लेजिस्लेटरवरती कुठच्याही प्रकारचा नवा आरोप त्यांनी कोणीही केलेला नाही. ज्या काही कोर्टाने आदेश दिला की 30 दिवसामध्ये तुम्ही फाईल ह्या रिलीज करा, त्यातल्या बहुतांशी फाईल ज्या आधी लीक झालेल्या होत्या त्यात त्यांनी रिलीज केल्या प्रथम ट्रान्समध्ये. आता त्यांनी काय काय त्यांना सांगितलं होतं आणि त्यांनी काय काय केलं, तर एप्स्टीन प्रकरणातली पीडितांची जबान्या ज्या असतात, म्हणजे ज्या मुली असतात त्यांनी जे साक्ष दिलेली असते कोर्टापुढे ती तुम्ही रिलीज करा असं सांगितलेलं. त्या जबान्यांवरती साक्षीदारांनी दिलेले आपलं उत्तर जे असतं ते तुम्ही रिलीज करा. एप्स्टीनची संबंध संपर्क यादी तुम्ही रिलीज करा, त्याच्या सगळ्या ईमेल्स तुम्ही सगळ्या रिलीज करा. नंतर काय म्हणतो आपण त्याला, over the last 8-10 years Epstein कोणाकोणाला भेटला होता आणि त्यांनी कोणाकोणाच्या भेटीगाठी करून दिल्या होत्या त्यासंबंधी संबंध माहिती तुम्ही रिलीज करा असं सांगितलं होतं. आता ह्यामध्ये आपण जर का बघितलं नीट तर जी माहिती रिलीज झाली आहे त्याच्यामध्ये ज्या ज्या ईमेल्स त्यांनी रिलीज केल्या आहेत त्या ईमेल्समध्ये ज्यांच्यावरती आरोप किंवा ज्यांच्यावर ठपका ठेवला जाईल किंवा संशय निर्माण होईल अशा सगळ्या व्यक्तींची नावं त्यांनी काळी करून टाकली. आणि हे सगळे फोटो माझ्याकडे जवळजवळ 100हून अधिक फोटो आहेत आता प्रत्यक्ष ह्याच्यामध्ये. फक्त कायद्याची तरतूद काय आहे ती बघून आम्ही ठरवू की ते दाखवायचे की नाही. दुसरी गोष्ट, जे जे फोटो आहेत, अगदी Bill Clinton, Bill Gates, Michael Jackson, Kevin Spacey या सगळ्या मोठ्या अमेरिकेतल्या लोकांच्या पासून त्यांचे मुलींबरोबर फोटो आहेत, नाही, ते अगदी ट्रम्पपर्यंत लहान मुलींच्या बरोबर फोटो आहेत, मोठ्या बायकांच्या बरोबर फोटो आहेत, स्विमिंग पूलमध्ये त्यांचे फोटो आहेत, जाकुझीमध्ये फोटो आहेत.
ब्रिटनचा आहे.
तर हे सगळे फोटो जे आहेत त्यामध्ये Bill Clinton, Bill Gates, Kevin Spacey वगैरे जे व्यक्ती आहेत त्यांचे फोटो त्यांनी रिलीज केलेले आहेत, ते दिसतात त्यांचे चेहरे वगैरे. मात्र ट्रम्पचा चेहरा दिसेल असे कुठचेही फोटो त्यांनी रिलीज केले नाही. सगळे ट्रम्प संबंधातल्या गोष्टी, पेपर्स सगळं ब्लॅकआउट केलेलं आहे. पण 3 फोटो आपल्याला हाती लागलेत ज्याच्यामध्ये ट्रम्प आणि काही तो जेफ्री एप्स्टीन आणि काही बायका किंवा मुली अशा दिसत आहेत त्या फोटोमध्ये. आता लोक म्हणू शकतील की आपल्या भारतामधली जी जीवनमूल्य आहेत आणि अमेरिकेतली जीवनमूल्य आहेत ती वेगळी आहेत, तर नुसताच एका स्त्रीबरोबर फोटोमध्ये असला किंवा अगदी जवळीक साधलेला फोटो जरी असला तरी त्यात काय बिघडलं असं लोक म्हणू शकतात. ते बरोबर पण आहे एक प्रकारे. पण असे फोटो आहेत त्या ह्याच्यामध्ये. आणखीन जे फोटो असतील ते कदाचित त्यांनी ब्लॅकआउट केले असतील, तर त्याच्याबद्दल आत्ता हे नाही करत. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, आपण आता येऊया इस्रायल चा तो एजंट होता का या विषयावरती, आणि मग आपल्या भारतीयातल्या लोकांकडे जाऊ. कारण का तर हा आरोप फार मोठा होतो की जर का तो इस्रायलचा एजंट असला तर मग आपल्या नेत्यांनी किंवा आपल्या बिझनेसमन यांनी, उद्योगपतींनी अशा माणसाला भेटावं का, कारण की मग आपले सिक्रेट्स हे बाहेर लीक होतील का वगैरे असं सगळं. तर IDFनी सांगितलंय की तो आमचा त्याच्याशी काही संबंध नाही. पण बहुतांशी असंच असतं, जेव्हा सिक्रेट एजंट्स असतात तर ते जोपर्यंत असतात तोपर्यंत असतात. ज्या दिवशी ते पकडले जातात त्या दिवशी जी मूळ एजन्सी असते ती हात वरती करते, आमचा त्याच्याशी संबंध नाही. अशी गोष्ट याच्या बाबतीत घडलेली असू शकते. आता ह्यांचा नरेंद्र मोदींशी काय संबंध म्हणून जी भाष्य केलेली गेली होती, तर असं म्हणतात की 2019 साली एका ईमेलमध्ये काही रेफरन्सेस आहेत ज्यामध्ये जेफ्री एप्स्टीन हा नरेंद्र मोदींची भेट ट्रम्प यांचे जे स्ट्रॅटेजिक ॲडवायझर होते, स्ट्रॅटेजी ॲडवायझर स्टीव्ह बॅनन यांची त्यांची भेट घालून देण्याचा ते प्रयत्न करत होते. आणि ती भेट प्रामुख्याने भारत आणि इस्रायलच्या काय म्हणतो आपण त्याला, डिफेन्स इक्विपमेंट्सच्या संबंधातला जो करार होता त्या संबंधामध्ये ती भेट आणि ती भेट घडवून आणण्याचा त्यांचा प्रयत्न होता. असंही पुन्हा त्यात मोदींचं नाव कुठेही नाहीये. आणि डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली अशी भेट झाली असेल किंवा झाली होती वगैरे असाही कुठेही काही पुरावा आलेला नाही. ह्यामध्ये आणखीन एक गोष्ट,
आणि त्यात मोदींनी त्याला विनंती नाही केली की माझी भेट घालून दे, तोच परस्पर म्हणतोय.
नाही, आणि हा बरोबर. आणि एक गोष्ट ही का अविश्वसनीय वाटते ही न्यूजच टोटली, कारण की ट्रम्प 2019च्या आधी, ट्रम्प मला वाटतं 2016 मध्ये निवडून आले आणि ही घटना आहे 2019 मध्ये ट्रम्पचे पहिली टर्म संपण्याच्या ह्याच्या वेळेला. त्याच्या आधी मोदी अमेरिकेला दोनदा जाऊन आले होते आणि त्यांची आणि ट्रम्पची दोस्ती खूप चांगली जमली होती त्यावेळेला, त्यांची म्हणजे खूप छान रिलेशन होते.
हो. यांनी त्यावेळेला त्या
तर मोदींना डायरेक्ट मध्ये कोणतरी माणूस घालून भेट करायची काही गरजच नव्हती, ते ट्रम्पशी डायरेक्ट बोलू शकले असते. अच्छा, त्याच दरम्यान मोदी इस्रायलला जाऊन आले होते आणि बेंजामिन नेतान्याहू जे इस्रायलचे प्राईम मिनिस्टर आहेत त्यांचे उत्कृष्ट संबंध होते मोदींशी. म्हणजे ते इनफॅक्ट काय म्हणतो, लॉन्चनी बाहेर समुद्रामध्ये फिरायला गेलेले असतानाचे बघ त्यांचे फोटो होते, बीचवरचे फोटो होते.
फिरायला होते.
तर अशा
याच्याबद्दल सर CNN मध्ये एक चार ओळी मी आता याच्यात शोधतो, मी घेतल्या होत्या त्या. त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की याला अशा थापा मारायची सवय होती मोठ्या लोकांच्या, मी नाही त्यांची परस्पर नावं घेऊन मी घालून देतो भेट वगैरे वगैरे.
हो, मोठ्या मोठ्या लोकांबद्दल, बरोबर आहे, मी घालून देतो. खरंय खरंय. आणि बहुतेक वेळेला अशी जी मधली माणसं असतात,
आणि असे असंख्य ईमेल त्याचे आहेत ते एक्सपोज झालेले आहेत की काय देणं घेणं नाही, त्याचं ओळख पण नाही आहे.
देणं घेणं काही नाही, बरोबर आहे,
त्यामुळे आता पृथ्वीराज जो मगाशी बोलत होते, आता त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की आता तोंडावर पडले ना ते, तर ते म्हणत होते की बुवा असू शकतं तसू शकतं, कदाचित त्यांनी विनंती केली असेल, नाही तर याला कशाला हे करायची अवघड आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
पण हे असे परस्पर नाव घेऊन दलाल तर आपण मुंबईत बघतो की.
मुंबईत बघतो अगदी. आणि दिल्लीत जर का तुम्ही गेलात तर तुम्हाला प्रत्येक दिल्लीच्या गल्लीमध्ये असे लोक भेटतील की मी तुझी ओळख करून देतो, मी तुला भेट घालून देतो वगैरे असं, आणि त्यासाठी ते पैसे घेतात.
हा, बरोबर. हा, हा, हा.
अच्छा, याच्यामध्ये दुसरं नाव येतं केंद्रीय
हरदीप पुरी.
पेट्रोलियम आणि नॅचरल गॅसचे मिनिस्टर हरदीप पुरी यांचं. आता हरदीप पुरी आणि एप्स्टीनच्या भेटीगाठींसंबंधीची ज्या मेल्स होत्या ती साधारणपणे 2014 ते 2017च्या दरम्यान 4-5 एंट्रीज त्यांच्या आहेत. आता त्यावेळेला हरदीप पुरी हे इंटरनॅशनल पीस इन्स्टिट्यूट म्हणून एक UNची संघटना आहे, त्याचे ते व्हाईस प्रेसिडेंट होते आणि त्या संघटनेचा एप्स्टीन हा सल्लागार होता.
हो, त्यामुळे ऑफिशियली त्यांचा संबंध होता, तो जाऊन भेटू शकत होता, ईमेल करू शकत होता.
तर त्यामुळे तो त्यांच्याशी संबंध होता, त्यामुळे तो भेटू शकत होता, त्या संबंधामध्ये असू शकतील. अच्छा, दुसरी गोष्ट, पुरीचं जेव्हा नाव आलेलं, ज्या काय ईमेल्स वगैरे होत्या ती पण आपल्याकडे त्याचे काय पेपर्स आहेत त्यात पण त्यांनी सगळे पुरीचं नाव ब्लॅकआउट करून टाकलेलं आहे, जे पेपर रिलीज झाले त्यामधनं. पण होऊ शकतं त्या इंटरनॅशनल पीस इन्स्टिट्यूट जे आहे त्याच्यामध्ये ईमेल करून त्यांना हे.
एकाच संघटनेमध्ये असल्यामुळे ईमेल करू शकतात.
अच्छा, त्यामध्ये पुरींचं नाव PURYच्या ऐवजी PUREE असं त्यांनी केलेलं आहे. म्हणजे त्यांची ते स्पेलिंग्स पण थोडीशी विचित्र हे होती.
काहीतरी काय स्पेलिंग आहे.
अच्छा, तिसरं नाव येतं अनिल अंबानींचं. अनिल अंबानींच्या आणि याच्यामध्ये पण बऱ्याचशा ईमेल पुढे मागे झालेल्या होत्या. त्या पण 2017 साली डिफेन्स रिलेटेड, कारण की अनिल अंबानी त्यावेळेला डिफेन्स संबंधी एक कंपनी काढली होती, तर त्या संबंधामध्ये त्यांचे जी काय व्यवहार होते, तर त्याच्याशी रिलेटेड जास्ती जे काय संवाद आहेत ते अनिल अंबानीची पण ईमेल आपल्याकडे आहे, तर त्याच्याशी रिलेटेड जे संवाद आहेत त्या संवादांपुरतंच.
आता राफेल अनिल अंबानीच कडे दिलं की शेवटी.
हो, बरोबर, ते त्याची डिफेन्स रिलेटेड कंपनी होती ती. तर त्या डिफेन्स रिलेटेड डील्स संबंधातच त्यांची जी काय होती, त्यामध्ये पण पुन्हा मोदींचं नाव वगैरे असं कुठेही काही नव्हतं. फक्त एका ठिकाणी मोदी ऑन बोर्ड, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो, तर मोदी ऑन बोर्ड म्हणजे मोदींनी आपल्या मीटिंगला किंवा संमती तो सांगत होता, म्हणजे ह्यांच्यापासून काहीच नाहीये.
भेटीसाठी संमती दिली आहे असं तो सांगतो. याचा यांच्या दिशेने पुरावाच नाही काय.
तर त्या एक काहीतरी म्हणजे म्हणतात ना की स्ट्रॉ इन the wind पकडायचे काहीतरी, म्हणजे हवेत उडणारे जे काय छोटे छोटे हे असतील काठ्या, त्यातली एखादी पकडून मला मिळालं मला मिळालं, तर तसं ते थोडंसं ते दिसतंय. पण आज तागायत भारतापुरतं बोलायचं झालं तर पृथ्वी बाबा चव्हाण यांचा जो काय हे होतं ते 100% खोटं निघालेलं आहे.
100% खोटा आहे. आणि अगदी 19ला बदली होणार, राजीनामा देणार, देशात दंगली पेटणार.
अगदी. आणि ते पण सगळं खोटं निघालेलं आहे. अमेरिकेमध्ये सुद्धा आपण जे म्हणतो की आपल्या देशातले सरकार जे असतं, तर सरकार काहीतरी गोष्टी लपवते लोकांपासून, त्या रिलीज करत नाहीये, आम्हाला पूर्ण माहिती मिळत नाहीये, हा तोंड उघडत नाहीये प्राईम मिनिस्टर किंवा मोदी चुप्पी साधे हुए है वगैरे अशी बडबड बडबड खूप चालते. पण जे देशासाठी घातक आहे असं सरकारला वाटतं त्याच पद्धतीने सरकार ते वागत असतं. भारतीय सरकार त्याला हे नाही आहे. अमेरिका तर जगातली सगळ्यात मोठी
लोकशाही आहे.
लोकशाही आणि कॅपिटलिस्ट कंट्री, जिथे फार लोकशाही पाळामुळापर्यंत हे आहे, त्यांनी सुद्धा मी तुम्हाला जाता आता फक्त हे दाखवतो, जे काय कागदपत्र रिलीज केले त्यातले 95% कागदपत्र हे साधारण अशा पद्धतीचे आहेत की ज्यामध्ये त्यांनी बघा सगळं काळं करून टाकलंय. तुम्हाला दिसेल इथे सगळं सगळं काळं करून टाकलंय. जी काय माहिती म्हणून त्यांनी रिलीज केली आहे ती सगळी माहिती काळी केलेली आहे. हे बघा, हे सगळं काळं करून टाकलेलं आहे. जे काय डॉक्युमेंट्स आहेत त्यातले महत्वाचे जे काय सँक्शन्स असतील
आता सरांकडे 400 पैकी 300 फोटो ब्लॅक केलेले आहेत.
ते सगळे त्यांनी काळे केलेले आहेत. हे बघा, हे अख्खं पान, आणि याला रेडॅक्ट करणं म्हणतात.
मजकूर पण काळे केलेत.
रेडॅक्ट इंग्लिशमधला शब्द आहे तो, तुम्हाला गुगलवरती ह्या संबंधामध्ये papers or documents have been redacted असं लिहून येईल. तर रेडॅक्ट करणं म्हणजे कोणालाही दिसणार नाही अशा पद्धतीने ते काळं करून टाकणं. तर हे बघा, हे अख्खा पेजच्या पेज त्यांनी रेडॅक्ट करून टाकलेलं आहे. तर त्यामुळे खोदा पहाड निकला चुहा असं पण म्हणता येत नाही, इथे काहीच निघालं नाही त्याच्यामध्ये.
झुरळ पण नाही, काही निघालच नाही, निघालच नाही काही.
तर अशा पद्धतीने पृथ्वी बाबा आपल्या चेहऱ्यावर तोंडघशी पडलेले आहेत, थोबाडावर पडलेले आहेत आणि उगीचच्या उगीच आज जो छंद विरोधी पक्षांचा आहे की मोदींना बदनाम करायचं, त्याचा हा प्रयत्न पुन्हा एकदा फसलेला आहे.
तोंडघशी पडलेले आहेत. म्हणूनच बाकीचे कोणी बोलत नव्हते, हेच मूर्खासारखे बोलले आणि तोंडघशी पडले.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये हा विषय सगळा समजला तुम्हाला. त्यामुळे 19 तारखेला म्हणजे आपल्या इकडल्या 20 तारखेला काही झालं नाही, पुढेही काही होणार नाही. पुढेही जे कागदपत्र येणार ते अशाच प्रकारे येणार. सगळ्याच स्फोटक होते ते येऊन गेले आणि तिकडल्या लोकांसाठी हे विषय नाहीच आहेत.
नाहीच आहेत.
जाकुझीमध्ये एकत्र आता तुम्ही भारतामध्ये, मी आता यांना तेच सांगत होतो की भारतामध्ये आता सगळ्या 5 स्टारला जाकुझी आहेत, त्यात अनेक फॅमिलीज एका वेळेला असतात, पोहत असतात, आंघोळ करत असतात, हे करत असतात.
पोहत असतात, आंघोळ करत असतात.
आता फिल्मी फोटोचे जर बघितलं तर सगळे गळ्यात गळे घालून उभे असतात. त्याच्यामध्ये कुठलाही फोटो असा काही संभोग करताना वगैरे असा फोटो नाही येत. ते बाजूला उभं राहणं पण गुन्हा झाला का? त्यांची ईमेल आहे ते, त्यामुळे हे सगळं एकूणच एपस्टीन प्रकरण फिझल आउट झालं.
नाही, आणि दुसरी गोष्ट, आपली जीवनमूल्य आणि त्यांची जीवनमूल्य वेगळी आहेत, हा सगळ्यात मोठा फरक आहे.
फारच फरक आहे, फरक आहे. नाही, आणि त्यांचे जीवनमूल्य आता जगणारी पिढी तुमच्या समोर आहे की नाही?
हो, बरोबर आहे.
नाहीये. तो एनिवे सर, धन्यवाद, नमस्कार.